हॅलो मित्रांनो, आज आपण law of assumption किंवा मराठीमध्ये असे मानणे कायदा या संकल्पनेबद्दल बोलूया. ही कल्पना असं सुचवते की आपल्या इच्छांना पूर्ण झाल्याचे मानून आपण त्यांना वास्तविकतेत प्रकट करू शकता. ही संकल्पना नेव्हिल गोडार्ड यांनी लोकप्रिय केले, ज्यांनी कल्पनाशक्ती आणि विश्वासाच्या शक्तीवर भर दिला. चला पाहूया ही हा जो कायदा आहे हा कसा कार्य करतो. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे आपली इच्छा निश्चित करा. आपण काय साध्य करू इच्छिता किंवा प्रकट करू इच्छिता हे स्पष्टपणे ओळखा. दुसरी महत्वाची स्टेप म्हणजे यशाची कल्पना करा. आपल्या इच्छित वास्तवात आधीच जगत असल्याची कल्पना करा. आपल्या ध्येय साध्य करण्याशी संबंधित भावना अनुभवा. मला माहिती आहे हे खूप अवघड काम आहे, पण सवयीने आपण हे करू शकतो. तिसरी स्टेप आहे मान्य करा आणि स्वीकारा. आपली इच्छा आधीच एक तथ्य आहे असे वागा. ही मानसिकता आपल्या विचारांना आणि कृतींना आपल्या ध्येयाशी संरेखित करते, विश्वाला ते पूर्ण करण्यास प्रवृत्त करते. चला आपण पाहूया त्याचे काही उदाहरणे. जर तुम्हाला करिअरमध्ये यश पाहिजे असेल तर आपण आधीच आपल्या स्वप्नातील नोकरीत आहात असे मानून चला. त्या भूमिकेत काम करत असल्याची कल्पना करा. सहकाऱ्यांशी संवाद साधा आणि फायदे मिळवा. दुसरं एक उदाहरण म्हणजे समजा तुम्हाला तुम्हाला काहीतरी रोमॅन्टिक नातेसंबंध तुमच्या आयुष्यात घडवून आणायचे आहेत, तर त्यासाठी आपण प्रेमळ संबंधात असल्याची कल्पना करा. आनंद आणि सोबती अनुभव जणू ते आधीच घडत आहे असे मानून चाला. तिसरे उदाहरण म्हणजे जर तुम्हाला आर्थिक समृद्धी पाहिजे असेल तर आपण आर्थिकदृष्ट्या सुरक्षित जीवन जगत असल्याचे चित्रण करा. संपत्ती आधीच आपल्या जीवनात प्रवाहित होत आहे असे मानून चला. आता पाहूया law of assumption याचा आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती कसा प्रभाव पडतो. आपल्या अवचेतन मनावर प्रभाव टाकण्यास हा लॉ खूप उपयुक्त ठरतो. या संकल्पनेद्वारे आपण आपल्या इच्छांबद्दल दृढ विश्वास निर्माण करू शकता, ज्यामुळे आपले अवचेतन मन त्यानुसार कार्य करू लागते. तुमचे सबकॉन्शियस माइंड चेंज करण्यासाठी खालील गोष्टी करणे अत्यंत गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सकारात्मक विचारांवरती लक्ष केंद्रित करून आपल्या अवचेतन मनाला नवीन विचारसरणी तयार करायला प्रवृत्त करा.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दृढ कल्पना करा. आपल्या इच्छित ध्येयांना आधीच साध्य केल्याचे जणू अनुभवून पहा. जसे की तुम्हाला जर नोकरी हवी आहे आणि ती तुम्हाला पाहिजे असेल तर ती मिळाल्याचे तुम्ही चित्र डोळ्यासमोर उभे करा. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे भावनांचा वापर करा. भावना ह्या अत्यंत गरजेच्या आहेत. आपल्या इच्छांशी संबंधित आनंद, समाधान, उत्साह यांच्यासारख्या भावनांमध्ये स्वतःला सामावून घ्या. चौथी महत्त्वाची बाब म्हणजे आत्मविश्वास वाढवा. हे मानावे की आपण आपल्या ध्येयांच्या लायकीचे आहात आणि त्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेतच. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुनरावृत्ती करा. आपले दृढ विश्वास व उद्दिष्टे मनात वारंवार विचार करत राहा आणि त्यांची खात्री ठेवा. चला पाहूया याचा फायदा काय होतो. आपले अवचेतन किंवा सबकॉन्शियस माइंड ही एक प्रत्येक कृती व प्रतिक्रिया यासाठी मुख्य प्रेरक शक्ती आहे. जेव्हा आपण इच्छांबद्दल दृढ विश्वास ठेवतो तेव्हा अवचेतन मन किंवा सबकॉन्शियस माइंड या विचारांना सत्य मानते. परिणामी आपली कृती व सवयी देखील बदलतात आणि आपली स्वप्ने हळूहळू वास्तव होऊ लागतात. चला तर मग एक अजून उदाहरण पाहूया. जर तुम्हाला मोठ्या प्रेक्षकांसमोर भाषण द्यायचे असेल तर स्वतःला आधीच त्यामध्ये यशस्वी असल्याचे मनोमन अनुभव अनुभव घ्या. भाषणाच्या वेळी तुम्ही कसे बोलता, श्रोत्यांची प्रक्रिया कशी असते हे प्रखरतेने कल्पना करा. तुमचे सबकॉन्शियस माइंड किंवा अवचेतन मन तुमच्यावरचा आत्मविश्वास वाढण्यासाठी कार्य करेल आणि तुम्ही यशस्वी होऊ शकता. लॉ ऑफ अझम्पशनचे तत्व अनेक महान खेळाडू आणि नेते यश संपादन करण्यासाठी प्रभावीपणे वापरतात. त्यांनी त्यांच्या इच्छित उद्दिष्टांवरती दृढ विश्वास ठेवून मानसिकता तयार करण्याचा प्रयत्न केला आहे, जो त्यांना यशस्वी बनवतो. खेळात यशस्वी होण्यासाठी खेळाडू मैदानावर अतिशय आत्मविश्वासाने खेळतात. उदाहरणार्थ सचिन तेंडुलकरने अनेक वेळा मानसिक विचार केला की त्याने शतक झळकावलेले आहे. या विचारांची त्याला खेळावर लक्ष केंद्रित करायला आणि यश संपादन करायला मदत केली. चला पाहूया लॉ ऑफ अझम्पशनचे फायदे. लॉ ऑफ अझम्पशनमुळे स्वतःवरती विश्वास निर्माण होतो, मानसिकता सकारात्मक राहते आणि त्यामुळे लक्ष केंद्रित होते.
मित्रांनो, आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी उपयुक्त ठरेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. धन्यवाद.